नमस्कार. तर नमो किसानच्या पुढच्या हप्त्यासंदर्भातील एक अपडेट समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे आता पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता या हप्त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी जे कमेंट केलेल्या होत्या की नमो किसान योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार, त्याबद्दल असे बरेच शेतकरी जे आहे यूट्यूबवर सर्चसुद्धा करत असतील, माहितीसुद्धा घेत असतील. मात्र त्यांना मी सांगू इच्छितो की सध्या जर बघितलं तर शासनाने कोणतीही अपडेट या ठिकाणी दिलेली नाही. त्याचप्रमाणे कोणती अपडेट अजूनही जे मुख्यमंत्र्यांनी म्हणा किंवा उपमुख्यमंत्र्यांनी या संदर्भातील दिलेली नाही. आता शेतकरी I D कार्डचं काम ॲग्रोस्टॅकच्या माध्यमातून चालू आहे. मात्र आता मोठ्या प्रमाणात जे आहे निधी उपलब्ध करणे गरजेचे आहे नमो किसान सन्मान निधी योजनेसाठी. तर या संदर्भातील अपडेट आल्यानंतर तुम्हाला कळवले जाईल. मात्र सध्या तरी जे आहे शासनाने कोणतीही अपडेट या ठिकाणी दिलेली नाही. धन्यवाद.